मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची झालेली दयनीय अवस्था पाहून सध्या महाराष्ट्रामध्ये अजित पवारांच्या सभेला लोकांनी येणे टाळले आहेत आणि सभेत जवळजवळ सगळ्याच रिकाम्या खुर्च्या झाल्या आहेत आणि अजित पवारांना आणि देवेंद्र फडणवीस यांना आपली सभा अवघ्या दहा मिनिटांमध्ये उरकून परतावे लागले. महाराष्ट्रामध्ये हे दोघे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अतिशय मोठ्या प्रमाणात सभा घेत आहेत, मात्र लोकांचा प्रतिसाद त्यांना मिळत नाही. यामुळे सध्या भाजपची महाराष्ट्रामध्ये अतिशय दयनीय अवस्था झाल्याचे चित्र आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला या याचा मोठा फटका बसेल असेच दिसते. आपण समोर पाहत आहेत व्यासपीठावरील भाषण चालू असताना लोक मात्र समोर काहीच नाहीत, फक्त आणि फक्त रिकाम्या खुर्च्या असल्याचं चित्र आहे. चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या नेत्यांनी भाषणे सुरू होण्या अगोदर लोकांनी मात्र या भागातून पळ काढण्याचं चित्र समोर आलं आहे. यामुळे विदर्भासह मराठवाड्यातून भाजपा हद्दपार होतील का असं देखील बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकामध्ये भाजपला किती जागा मिळतील? अजित पवार आणि शिंदे गटांना तर मात्र एक ते दोन जागावरती समाधान मानावं लागेल. आपल्याला यावर काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.